नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. नवऱ्याने बायकोला चुकूनही सांगू नयेत या चार गोष्टी. कोणतंही नातं टिकून ठेवण्यासाठी त्यात प्रेम आणि विश्वास असणे फार गरजेचं असतं. विवाहित जीवन आनंदी राहण्यासाठी कधी ना कधी काही गोष्टी लपवणे फार गरजेचं असतं. पुढील काही गोष्टी पतीने पत्नीसोबत शेअर करू नयेत. यामुळे नातं तर कमकुवत होतंच, पण घरात सतत भांडणही होतात. त्या कोणत्या चार गोष्टी आहेत, मग चला तर पाहूया. पहिली, तुमचा पगार किंवा कमाई. पतीने पत्नीला त्याच्या कमाईबद्दल पूर्णपणे कधीही सांगू नये, कारण काही वेळेला नवऱ्याचा पगार जास्त असेल तर बायका जास्त खर्च करतात किंवा कमी पगार असेल तर रागात किंवा वादात टोमणे मारतात. यामुळे पुरुषांनी त्यांच्या बायकोला संपूर्ण कमाई कधीच सांगू नये. अर्थातच सर्व बायका अशा नसतात, पण असं असेल तरीही काळजी घेतलेली केव्हाही चांगलं. आधी बायकोचा स्वभाव तपासा, मगच तिला सर्व सांगा जा. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा झालेला अपमान. कोणतीही बायको आपल्या पतीचा थोडासा अपमानही सहन करू शकत नाही. यामुळे बायकोला कधीच अपमानाबद्दल सांगू नये. अशा परिस्थितीत वाद शांत होण्याऐवजी वाद वाढू शकतो, ज्याचा फटका संपूर्ण कुटुंबाला सहन करावा लागतो. त्यामुळे ही गोष्ट सांगणे टाळल्यामुळे विवाहिक जीवन सुखी आणि आनंदी राहते. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचा वीक पॉईंट. नवऱ्याने आपल्या बायकोला त्याचा वीक पॉईंटबद्दल कधीही सांगू नये, कारण अनेक वेळा महिला नकळत इतरांसमोर त्याचा उल्लेख करतात. याशिवाय जर पत्नी दुष्ट असेल तर ती स्वतः त्याचा फायदा घेऊ लागते. त्यामुळे तुमचे विवाहित जीवन संकटात येऊ शकते. चौथी गोष्ट म्हणजे दान केलेली रक्कम. शास्त्रात असे सांगितले आहे की खरे दान तेच आहे जे तुमच्याशिवाय इतर कुणालाही कळू नये. तुमचा जोडीदार कंजूस किंवा लोभी असेल तर त्याला केलेल्या दानाबद्दल कळल्यानंतर तो तुमच्याशी भांडू शकतो. त्यामुळे पती पत्नीने कधीही एकमेकांना दिलेलं दान सांगू नका. त्यामुळे दान केलेल्या गोष्टी कुणालाही सांगू नका. ह्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.